नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. प्रॉपर्टी इन्फॉर्मेशन चॅनलमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि ते पण मनापासून मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अशी छान प्रॉपर्टी इन्फॉर्मेशन घेऊन आलेली आहे. खूप छान प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन घेऊन आलेली आहे मित्रांनो तुमच्यासाठी. आज मी तुम्हाला गंगाखेड तालुका ह्या साईडनी परभणी जिल्हा ह्या प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी मी घेऊन आले की त्या प्रॉपर्ट्यांची प्राईस काय चालू आहे. जर तुम्ही ऐकण्यासाठी उत्सुक असाल तर ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. पण मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला आमची प्रॉपर्टीबद्दल आम्ही दिलेली जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी I request करते की प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओची पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की मी आमच्या चॅनलमध्ये मी तुम्हाला प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन सांगते, नाही की प्रॉपर्टी <laughs> विकण्यास आणायला सांगते. मतलब काही काही लोकांचं म्हणणं असं आहे मित्रांनो की मी फक्त प्रॉपर्टी ते विकायला, मी मी ह्या प्रॉपर्टी विकायला आलेली नाही मित्रांनो, कारण हे चॅनल प्रॉपर्टी इन्फॉर्मेशनचं आहे. मी तुम्हाला कोणत्या गावामध्ये प्रॉपर्टीचा काय रेंज आहे, काय भाव आहे, काय रेंज आहे ही तुम्हाला मी माहिती सध्या देणार आहे. तर मी त्यासाठीच आजच्या प्रॉपर्टीसाठी मी तुम्हाला गंगाखेड तालुका ह्या तालुक्यामध्ये प्रॉपर्टीची प्राईस काय चालू आहे, किती आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, जिल्हा परभणी, तालुका गंगाखेड ह्या इथे खूप मोठ्या प्रमाणे शेतीची लागवड केल्या जाते. ते तुम्हालाही माहिती आहे. आजकाल शेतीचे प्रॉपर्टीचे रेट खूप वाढलेले असतात. पण असं नाही मित्रांनो, प्रत्येक गावानुसार, प्रत्येक सिटीनुसार शेतीची प्राईज असते. जसे की आजची शेती मी तुमच्यासाठी प्राईज घेऊन आलेली शेतीची गंगाखेड तालुक्याची प्रॉपर्टीबद्दल इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी घेऊन आलेली. मित्रांनो, काही लोकांनी मला कमेंट्स केलं होत्या, मला एक कमेंट्स आला होता की तुम्ही औरंगाबादमधल्या प्रॉपर्टीच्या संदर्भात आम्हाला काय प्राईज वगैरे सांगा. तर तुम्हाला मी काय करणार आहे, औरंगाबादमध्ये जी प्रॉपर्टी आहे त्या संदर्भात मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तिथे काय रेट चाललेला आहे, काय भाव चाललेला आहे त्याचाही व्हिडिओ मी सादर करणार आहे मित्रांनो. पण आता सध्या तर माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन मी जमा केलेली आहे ती इन्फॉर्मेशन माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, ती इन्फॉर्मेशन मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची. त्यासाठी आता सध्या तर माझ्याकडे ती इन्फॉर्मेशन आलेली आहे, ती इन्फॉर्मेशन मी तुमच्याशी सांगणार आहे. तर मित्रांनो, गंगाखेड तालुका, ह्या तालुक्यामध्ये आपल्याला तीन टप्प्यामध्ये आपण प्रॉपर्टी सांगणार आहोत. जसं की प्रॉपर्टीच्याबद्दल मी तुम्हाला सांगते मित्रांनो, गंगाखेडच्या आजूबाजूला भरपूर अशा शेती आहेत आणि त्या शेती विक्रीस निघतात. त्यांची प्राईस काय चाललेली आहे, काय आहे, त्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर आजचे गंगाखेडच्या प्रॉपर्टीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत आणि त्यांच्या प्राईजबद्दल आपण जे काही त्यांची प्राईज आहे ती प्राईज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका प्लीज, हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकून घ्या आणि पूर्ण इन्फॉर्मेशन मिळवा मित्रांनो. तर मित्रांनो, मला असं म्हणायचं आहे की आजकाल गंगाखेडच्या प्रॉपर्टीचे रेट जरा इतर रेटपेक्षा थोडेसे कमी भावामध्ये आहेत. कारण आपण जर औरंगाबाद, पुणे, लातूर ह्या प्रॉपर्टीच्या रेटच्या तुलनेनुसार जर आपण त्यांच्या त्या रेटची तुलना केली तर थोडंसं कमी भावामध्ये आहे. पण सध्या तर दाबून रेट चाललेले आहे ते नांदेड जिल्ह्यातील, सगळ्यात नांदेड जिल्ह्यातून खूप ॲग्रिकल्चर लँडचे जे प्रॉपर्टीचे प्राईस आहेत ते खूप प्राईज आहेत आणि हे जरा प्राईज आहेत ते कमी दराचे आहेत. तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण सुरुवात करूया गावच्या प्रॉपर्टीनुसार. जर समजा गंगाखेडमध्ये एखादी प्रॉपर्टी आहे मित्रांनो, ती 2 एकरची प्रॉपर्टी असेल आणि ती प्रॉपर्टी सेल करायची आहे कोणाला तरी आणि ते प्रॉपर्टीची त्यानुसार तुम्हाला प्रॉपर्टीचा भाव काय समजून जाईल. मी एक्झाम्पल देत आहे तुम्हाला, एक्झाम्पलवरून तुम्ही समजून घ्यायचं आहे. तर गंगाखेडमध्ये एक प्रॉपर्टी आहे आणि ती एक जणाला सेल करायची आहे आणि प्रॉपर्टी गावामध्ये आहे, गावाच्या मध्ये आहे, मध्येच ती प्रॉपर्टी, आजूबाजूला हायवे आहे, प्रॉपर्टीला टच, पूर्ण प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे, मध्ये बोरवेल आहे, विहीर असेल किंवा पूर्ण डेव्हलप प्रॉपर्टी आहे, काळ्या मातीची प्रॉपर्टी असेल तर गंगाखेडमध्ये त्या प्रॉपर्टीची प्राईस काय चालू असणार आहे ते तुमच्या मनात शंका आलीच असेल की प्रॉपर्टीची प्राईस काय असणार आहे. तर तशा प्रॉपर्टीची प्राईस म्हटलं तर गंगाखेडमध्ये आपल्याला 47 ते 48 लाख रुपये प्रति एकरनं ही प्राईस तिथे आपल्याला बघायला भेटेल की जे की गावामध्ये आहे, गावाच्या आसपास आहे आणि विहीर आहे, बोरवेल आहे सगळे. आता तुम्ही म्हणतात की गावामध्ये प्रॉपर्टी आहे आणि गावामध्ये प्रॉपर्टी असल्यामुळे याची प्राईस अशी कमी का? कारण रिझन हे, जर समजा हीच प्रॉपर्टी पुण्यामध्ये असली असती, जर पुण्या सिटीमध्ये असली असती ही पुण्याच्या किंवा पुण्याच्या आजूबाजूच्या गावामध्ये बी असली असती आणि विहीर, बोरवेल, हायवे किंवा रस्ता टच असती तर तिची प्राईस जास्त असली असती. कारण मित्रांनो, रिझन हे आहे, जर ती गावाच्या आसपास प्रॉपर्टी पुण्यामध्ये असली असती तर तिथे मोठे मोठे बिल्डर लोक असतात. ते बिल्डर लोक काय करतात, ती प्रॉपर्टी विकत घेतात आणि ती प्रॉपर्टी विकत घेऊन सनी तिथे काय करतात, मग एक बिल्डिंग बांधतात आणि तिथे सोसायटी तयार करतात आणि एक फ्लॅट तिथलं 40-50 लाखाला विकतात. पण हे गंगाखेडमध्ये तसं पॉसिबल नाही आहे, कारण गंगाखेड मोठी सिटी नाही, तालुका आहे पण जास्त मोठ्या कंपन्या नाहीत. कंपन्या असलं म्हणजे तिथे नोकरीला लोकं येतात, नोकरी करतात, हे अशा प्रकारच्या गोष्टी असतात. पण गंगाखेड एक तालुका आहे, राहण्यासाठी ठीक आहे, ज्यांच्या प्रॉपरी जॉब्स वगैरे आहे त्यांच्यासाठी ते ठीक आहे. आणि तिथे त्यांना जिथं जॉब वगैरे करतायत ते लोक बाहेरून काही येत नाही. तिथे कोणचे लोक येणार? बँकेचे लोक येणार किंवा टीचर्स वगैरे ज्यांचे ड्युटी गव्हर्मेंटचे आहेत असेच लोक तिथं येणार मित्रांनो. तर त्यामुळे तिथं त्यांचा रेट जास्त नसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचा उद्देश हेच होता की गंगाखेडमध्ये पण तुम्ही जर प्रॉपर्टी, तीच प्रॉपर्टी हायवे टच असलेली, त्याचा रेट 47-48 लाख रुपये कमी, कारण कमी त्याच्यामुळेच असणार आहे, कारण कसं ते प्रॉपर्टीचा रेट कमी असणार आहे मित्रांनो. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, आता ती जर पुण्यामध्ये असतात तर पुण्यामध्ये प्राईस जास्त असली असती. कारण जास्त का असली असती? तिथे बिल्डर लोक असतात, घेऊन बिल्डिंग वगैरे बांधतात आणि तिथे पुण्यामध्ये राहण्यासाठी भरपूर असे लोक येतात की जे जॉबसाठी येतात, ते जॉब करण्यासाठी येतात किंवा बिझनेस करण्यासाठी येतात, नोकरीचे असतात, त्यांना राहण्यासाठी रेंटनी घर पाहिजे असते किंवा कोणाला सेटल पुण्याला व्हायचं असतं, त्याच्यासाठी त्यांचे फ्लॅट खूप विकले जातात. पण गंगाखेडमध्ये तर तसं होणार नाही, कारण कुणी शेती घेतली तर तिथे काय मोठी बिल्डिंग तयार करणार नाही, सोसायटी तयार करणार नाही. तिथे काय करणार? एक्झॅक्टली शेतीच करणार. मग त्यांना शेती करण्यासाठीच ती विकल्या जाणार. त्याच्यामुळे तिची प्राईस काय होणार? 47 ते 48 लाख रुपयाच्या दरम्यानामध्ये आता सध्या गंगाखेडचा प्राईस चालू आहे. आता दुसरी गोष्ट, हे काळ्या मातीचा रेट झाला. आता दुसरी गोष्ट, आता तशीच प्राईस शेती काळ्या मातीची गंगाखेडहून 30-40 किलोमीटर अंतरावर जर असेल शेती आणि ती पण डांबरी रोड टच असेल, विहीर असेल, बोरवेल असेल, त्या प्रॉपर्टीचा रेट काय? आता शेती तर सारखीच आहे, दोन्ही शेती सारखीच आहे, पण रेट वेगवेगळा आहे. असं तुम्ही म्हणतात, मला विचारतात की प्रश्न करतात की शेतीचा रेट तर सारखाच आहे, पण त्यांच्यात डिफरन्स असा का की वेगवेगळा आहे? तर मित्रांनो, डिफरन्स हेच आहे की लांबेचा आणि डिस्टन्सचा. कारण कसं होतं माहिती आहे का? तर मित्रांनो, कसं होतं माहिती आहे का? 15 ते 20 किलोमीटर अंतरावर दूरवर गेलं तर त्या प्राईजचं काय होणार? त्याची प्राईज कमी होणार, बलकी वाढत नाही जाणार, ती प्राईज कमी होणार. ती प्राईज कशी कमी होणार? 15 ते 20 किलोमीटर अंतरावर दूरवर आहे, काळी माती आहे, बोरवेल आहे, पाणी आहे, पण काय होणार, ती गावापासून दूर असणार आहे. आणि हे काय पुणे या मुंबई सिटी नाही की जास्त लाँग असणारं गाव. तालुका एक ठराविक सीमामध्ये असतो की ते थोडक्यातच असतं, असं छोटेसे गावं वगैरे असतात आणि 10-15 किलोमीटरच्या पुढे गाव नसतात, म्हणजे शेती वगैरे लागतात. तर ती तशा शेतीची प्राईज म्हणलं तुम्हाला तर तशा शेतीची प्राईज मॅक्सिमम म्हणलं तर तुम्हाला 20-15 लाख रुपये प्रति एकरने तुम्हाला ती शेती तुम्हाला मिळणार आहे गंगाखेडमध्ये. काळी असेल किंवा 17-18 लाख रुपये प्रति एकरने ती शेती तुम्हाला मिळणार आहे. आता आपण लाल मातीची गोष्ट करू. जर समजा एखादी शेती लाल मातीची आहे आणि गावाकडे, गावामध्ये आहे आणि ती आपल्याला विकायची आहे आणि ती लाल मातीची आहे, तिच्यामध्ये बोरवेल, विहीर आहे, हायवे गेलेला आहे आणि तरी पण आपल्याला ती शेती विकायची आहे. आपण काय समजणार की काळ्या मातीच्या प्रॉपर्टीला जसा भाव आलेला आहे तसाच भाव लाल मातीच्या प्रॉपर्टीला येईल का? हा प्रश्न तुम्हाला पडला असणार आहे. पण नाही मित्रांनो, लाल मातीची प्रॉपर्टी काळ्या मातीच्या प्रॉपर्टीपेक्षा भावानी थोडं कमी येईल, कारण तिची प्राईस काळ्या मातीपेक्षा कमीच असते. कारण माती पण डिपेंड करते की त्या मातीमध्ये कोणतं पीक अवेलेबल होतं, काय अवेलेबल होतं, ह्या गोष्टी पण डिपेंड करतात. तर कसं होणार मित्रांनो, जी रेड कलरची माती आहे, जी तुम्ही रेड कलरची माती आहे ती आणि ती रेड कलरची माती तुम्ही विकण्यास काढली, समजा विकण्यास ती रेड कलरच्या मातीची शेती विकण्यास काढली, माझा म्हणण्याचा उद्देश आहे की लाल कलरची जी शेती आहे ती विकायला तुम्ही जर काढली आणि काढल्यानंतर तिच्यामध्ये बोरवल आहे, रस्ता आहे, लाईट आहे, पाणी आहे, या सर्व सुविधा उपलब्ध आहे, गावाच्या आसपास आहे, पण तिची प्राईज किती येणार तुम्हाला? तर मित्रांनो तिची प्राईज तुम्हाला 20 ते 30 लाखाच्या आत येणार, 40 ते 50 लाखच्या आत येणार नाही. कारण तिच्यात जरी सगळ्या सुविधा असल्या तर ती जमीन लाल मातीची आणि लाल माती जरा काळी मातीपेक्षा लाल मातीची प्राईस जरा डाऊनच असते, जरी ती गावात असली तरी मित्रांनो. तर आता तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, जर रेड कलरची तुमची शेती असेल आणि तुम्हाला विकायची असेल तर कशा प्रकारे ती प्राईस गंगाखेडमध्ये चालू आहे. आता मी जे एक्झाम्पल दिलं त्या एक्झाम्पलवरून तुम्हाला समजलंच असेल मित्रांनो की ते कसं आहे ते. आणि जर तीच रेड कलरची माती 10-20 किलोमीटर अंतरावरती असेल किंवा दुरीवरती असेल आणि तिची प्राईस किती असेल तर रस्ता, लाईट, पाणी सगळं अवेलेबल आहे, रस्ता टच आहे, पण तिची प्राईस 10, 9, 8 लाख रुपये प्रति एकरने असणार आहे, पण तिची प्राईस कमीच असणार आहे रेडमध्ये. जर आउटसाईडला असेल, समजा डोंगरी भागात पाऊल चाल वाटे, तीच प्रॉपर्टी तुम्हाला फक्त 7-8 लाख रुपये प्रति एकरनं मिळणार आहे. जर कोरडवाहू जमीन असेल तर ती तुम्हाला 5 ते 4, 6, 7 लाख रुपयामध्ये प्रति एकरनं ती प्राईसनं तुम्हाला गंगाखेडमध्ये प्रॉपर्टी मिळून जाईल. जर मित्रांनो तुमचं तेवढं बजेट असेल आणि तुम्हाला ती प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्या बजेटनुसार तुम्ही पैसे पे करू शकता आणि त्या बजेटनुसार तुम्हाला प्रॉपर्टी मिळू शकते मित्रांनो. तुम्हाला इतर प्रॉपर्टी घेण्याची काही गरज नाही जास्त पैसे देऊन. तर मी जे बजेट सांगितले त्या बजेटमध्ये सध्या प्रॉपर्टीचा गंगाखेडमध्ये रेट चाललेला आहे, जिल्हा परभणी तिथे असा रेट चाललेला आहे मित्रांनो. तर त्याप्रमाणे तुम्हाला आता गेस आलाच असेल की शेतीची रेट काय चालू आहे. उगं ब्रोकर बोलला कोटी चालू आहे, करोड चालू आहे, तर तसं नाही आहे. माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला हे समजलं जाईल मित्रांनो की प्रॉपर्टीचे भाव काय आहेत काय नाही, ते माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला ते भेटून जातील. त्यामुळे तुम्हाला काय अडचण वगैरे नाही येणार. जर मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायला, लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन गावच्या प्रॉपर्टीची माहिती घेऊन मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येते मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार. दुसरी एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, कमेंट जर चांगली करायची असेल तर प्लीज कमेंट करा. जर कमेंट तुम्हाला चांगली करायची नसेल तर मी PUT माझी कमेंट बंद ठेवलेलीच मला आवडेल. कारण मित्रांनो काही काही लोक कमेंटमध्ये काय पण क्वेश्चन विचारतात, त्यांचं रिझन आन्सर देणं पण मला कधी कधी डोक्याच्या वरती जातं. त्यामुळे मी कमेंट जास्त ऑफ ठेवते, कारण ते बरोबर वाटत नाही मित्रांनो. जर तुमची जर चांगली कमेंट्स करणार असेल तर मी माझी कमेंट्स ऑन ठेवते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला असेल तर नका लाईक करू, पण कमेंटवर काय पण बोलू नका मित्रांनो, एवढी रिक्वेस्ट तुमच्यासाठी आहे प्लीज. तर मित्रांनो, चला मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.